हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पंधरा डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. तर आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव. अतिशय आतुरतेने आपण या क्षणाची वाट बघत असतो आणि दत्त जयंतीचा औचित्य साधून बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी सेवेला सुद्धा सुरुवात केलेली असेल. एकवीस दिवसांची किंवा सात दिवसांची, अकरा दिवसांची ज्या सेवा तुम्ही सुरू असतील तर त्या सुरू असणारच आहेत. पण त्या व्यतिरिक्त पहा, दत्त जयंती निमित्ताने सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायण सुद्धा केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी श्री गुरुचरित्र पारायण केंद्रात किंवा घरच्या घरी कसं करावं, पूजा मांडणी कशी करायची, त्याचबरोबर या व्रताचे नियम आणि उद्यापन काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुरुचरित्र पारायण का करावं, तर तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक अडचणी, समस्या या तुम्हाला पुढे जाऊन देत नाहीत, तुमची प्रगती होऊ देत नाही. तर ज्याही समस्या असतील, मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसेल किंवा तुम्हाला अनेक वर्षांपासून संतान प्राप्ती होत नसेल, म्हणावी तशी नोकरी मिळत नसेल, घरामध्ये आर्थिक समस्या आहेत, धनप्राप्तीसाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय पण तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नाही, तर या ज्या काही अडचणी आहेत तर त्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग हा श्री गुरुचरित्र पारायणाच्या सेवेने तुम्हाला अनुभवता येईल आणि साक्षात दत्त महाराज तुम्हाला स्वतः दर्शन देतील. मी सुद्धा ही सेवा दोनदा केलेली आहे आणि मला सुद्धा याचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे. तर पहा, आपण जेव्हा केंद्रात सेवा करतो तेव्हा तिथे पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नसते. तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथ हा घेऊन जायचा असतो आणि त्यासोबतच पाट किंवा चौरंग न्यायचा असतो. ग्रंथाला आसन देण्यासाठी तुम्हाला हा पाट किंवा चौरंग लागतो, कारण ग्रंथ तुम्हाला तिथेच ठेवावा लागतो, तो हलवता येत नाही. ग्रंथासाठी आसन आणि शिवाय तुम्हाला तिथे बसण्यासाठी सुद्धा आसन सोबत न्यायचं असतं. बस एवढंच साहित्य तुम्हाला केंद्रामध्ये घेऊन जायचं असतं. पण पहिल्या दिवशी तुम्हाला नारळ आणि खडी साखर महाराजांना अर्पण करायची असते केंद्रामध्ये आणि त्यानंतर तिथे बसून ही सेवा तुम्हाला करायची असते. केंद्रात तुम्ही सेवा केली तर तिथे सात दिवस तुमची सेवा चालते आणि तिथेच तुमचं उद्यापन सुद्धा होऊन जातं, कारण तिथे महाप्रसाद वगैरे केला जातो आणि त्यामुळे घरी तुम्हाला असं उद्यापन वेगळं करण्याची गरज पडत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही घरी सेवा करता त्यावेळेस तुम्हाला पूजा मांडणी करावी लागते, या पारायणाची सांगता सुद्धा करावी लागते. तर पूजा मांडणी कशी करायची हे तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आता ही सेवा तुम्हाला कुठे करायची आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे.
तर पहा, नऊ डिसेंबर ते तेरा डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. हा सप्ताह काळ जो आहे तर या काळामध्ये तुमची अडचण येणार असेल तर तुम्ही या सेवेला बसूच नका, कारण ती सेवा तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही. कोणाकडून तरी तुम्हाला ही सेवा पूर्ण करून घ्यावी लागते, मग शेजाऱ्याकडून किंवा ब्राह्मणांकडून. त्यामुळे मग तुम्ही तुमची अशी अडचण मध्ये येणार असेल तर तुम्ही या सेवेला बसायचं नाहीये. पण जर तुमची काही अडचण नसेल तर नक्कीच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. नऊ डिसेंबर रोजी आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे आणि पंधरा डिसेंबर रोजी आपलं पारायण जे आहे तर ते पूर्ण होतं. पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीचा आपल्याला उपवास असतो, त्यामुळे या पारायणाची सांगता कशी करायची हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण सगळ्यात आधी जे घरच्या घरी पारायण करणार आहे तर त्यांनी पूजा मांडणी कशी करावी आणि कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे तर हे आता आपण जाणून घेऊयात. तर पारायण सुरू करण्याआधी आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गायीला तुम्हाला तुपातल्या पोळीचा घासा खाऊ घालायचा आहे. कारण चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि गाय जी आहे तर ती दत्त महाराजांची कामधेनू गाय समजली जाते. आणि त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायण करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सगळ्यात आधी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडून झाल्यानंतर देवपूजा करायची आहे आणि या पारायणासाठीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी स्वच्छ आसनावरती तुम्हाला बसून श्री स्वामी समर्थ आणि दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. उजव्या हातामध्ये पान, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घेऊन तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करा, अशी विनंती तुम्हाला करायची आहे. तर ही पूजा मांडणी करण्यासाठी तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, ते तुम्हाला काढायचा आहे आणि त्यावरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती एक वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचं त्यावरती तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यावरती सगळ्यात आधी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करायची आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या पहिल्या तीन बोटांनी, उजव्या हाताच्या तीन बोटांनी भस्म आपल्या कपाळाला आणि आपल्या छातीला लावायचा आहे. त्यानंतर शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्या, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल टाका, एक सुपारी टाका, त्यावरती विड्याची पाच पानं ठेवा आणि त्यावरती पाण्याने भरलेला एक नवीन नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. तर हा जो कलश आहे तर त्यावरती तुम्हाला मूठभर गहू घ्यायचा आहे आणि या गव्हावरती तुम्हाला हा कलश स्थापित करायचा आहे. तर या कलशावरती खालून वर अशा कुंकवाने पाच रेषा तुम्हाला काढायच्या आहेत आणि कळशाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदावरती एका सुपारीची गणपती स्वरूप स्थापना करायची आहे. गणपतीची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याला गंध, अक्षदा, फूल अर्पण करून धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती घ्यायची आहे.
मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्यावरती फोटो किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या आणि मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. फक्त फोटो घेतलेला असेल तर हात जोडून तुम्ही पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला गंध, फूल, अक्षदा हे भस्म अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि पेला भरून आपल्याला पाणी सुद्धा महाराजांसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे आणि रोज पोथी वाचन करताना या आसनावर ठेवूनच तुम्हाला वाचन करायचं आहे. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवा, त्यावरती थोड्या अक्षदा आणि त्यावरती गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पंचोपचारे पूजा करा. हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून सरस्वती मंत्रचं तुम्हाला जप करायचा आहे. रोज वाचन करण्यापूर्वी पोथीची पूजा करा आणि मगच वाचन करा. पोथी उचलून हातात घेऊ नये, आसनावरती ठेवूनच तिचे वाचन करायचे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो पारायणाच्या काळामध्ये विझू देऊ नका. चुकून वाऱ्याने किंवा अनावधाने दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून तो पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायण तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसात पूर्ण केलं जाऊ शकतं. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात आणि त्यामध्ये कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आता हे पारायण करण्याआधी दोन आसन तुम्हाला ठेवायचे आहेत. एक आसन तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी आणि दुसरं आसन जे आहे तर ते दत्त महाराजांसाठी ठेवायचं आहे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करत असतात अशी भावना ठेवायची आहे. आता पारायणाचा काळ तुम्ही निवडल्यानंतर मग त्यानुसार तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीतील हे अध्याय पठण करायचे आहेत. सकाळ संध्याकाळ तुम्हाला दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर किमान संध्याकाळी न चुकता नैवेद्य महाराजांना अर्पण करायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा सुद्धा करू शकता. पारायण काळामध्ये सुरुवातीला आणि शेवटी दत्तगुरूंची स्तुती आणि प्रार्थना करू शकता. पारायण करत असताना तुम्ही ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. पारायण काळामध्ये तुम्हाला जर झोप येत असेल, जांभया येत असतील तर तुम्हाला थोडा वेळ उभं राहा, पाणी प्या किंवा टाळ्या वाजवा, तुम्ही ध्यान धारणा करू शकता आणि शांत चित्ताने तिथे बसून राहू शकता, जेणेकरून तुम्हाला हा त्रास होणार नाही. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल करू नये. वाचन नेहमी एका लय, शांत, सुस्पष्ट असावं. त्याचबरोबर उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ शकते. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे.
वाचनाच्या काळामध्येच आसनावरनं उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू सुद्धा नये. रात्री देवांचा सन्निधात चटईवरती किंवा पांढऱ्या पांढऱ्या रंगाच्या अंथरुणावर झोपावं. त्याचबरोबर झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तेच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असं श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. पोथी वाचत असताना सोहळं जरूर पाळावं. पुरुषांनी सोहळं नेसूनच या पोथीचं वाचन करावं. स्त्रियांनी नवी कोरी साडी घालूनच या पोथीचं पारायण करावं. मुलींनी सुद्धा साडी किंवा स्वच्छ कपडे परिधान करून डोक्यावरती ओढणी घेऊन आणि स्त्रियांनी डोक्यावरती पदर घेऊन घेऊनच या पोथीचं पारायण करावं. कारण अंतकरण असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचिरभूतता राखूनच या ग्रंथाचं वाचन करावं. सप्ताहाचे सातही दिवस नित्य प्रातःकाळी जर तुम्ही पारायण करणार असाल तर सकाळची आरती आणि संध्याकाळी प्रदोष आरती घ्यावी. ज्या वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात तर स्वामींची नित्यसेवा सुद्धा आपल्याला पारायण काळामध्येच करायची आहे. नित्यसेवेमध्ये जे श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय तुम्ही पठण करता, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करता, तर ती सेवा देखील तुम्हाला या काळामध्ये सुरू ठेवायची आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. सकाळी तेवढा वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी करा आणि ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर लगेचच सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. पण शक्यतोवर सकाळी ते तीन ते चार या काळामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं, पण त्या वेळेमध्ये जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर लगेचच तुम्ही नित्यसेवेमध्ये असलेले तीन अध्याय पठण करायचे आहेत. अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यासोबतच श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्हाला करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्हाला ते स्तोत्र मंत्र वाचता येत नसतील किंवा तुमच्याकडनं जर चुकत असतील तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम हे एका ठिकाणी बसून श्रवण सुद्धा करू शकता. जोही स्वयंपाक तुम्ही घरामध्ये बनवताय, भाजी भाकरीचा तुम्हाला तो पारायण काळाच्या दिवसांमध्ये रोज ग्रंथाला दाखवायचा आहे. सकाळी दाखवणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही संध्याकाळी दाखवू शकता. तर या ग्रंथाचा पारायण तसं तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकता. दिवसभरामध्ये फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्हाला जी सेवा आहे किंवा पारायण आहे तर ते करायचं आहे, कारण ही वेळ जी आहे तर ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ असते. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी सदतीस पूर्ण आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात संपूर्ण श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही. मुहूर्तवार बघण्यापेक्षाही आपला भाव महत्वाचा आहे. किती शुद्ध अंतकरणाने मनापासून तुम्ही ही सेवा करता याला अर्थ आहे. सांगितल्याप्रमाणे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. ही सेवा तुम्हाला सात दिवसात पूर्ण करायची असते. मध्येच तुम्हाला सूतक वगैरे पडलं तर शेजाऱ्यांकडनं तुम्हाला ही संपूर्ण सेवा करून घ्यावी लागते. तर हा पोथीचा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. शेजाऱ्यांकडनं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला बोलवू शकता आणि तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाची जी सेवा आहे तर ती ब्राह्मणाच्या हातून पूर्ण करून घ्यावी लागते. तर या पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होतं. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजय प्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती आणि समाधान प्राप्त होतं. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. समाजामध्ये आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेम भावना आणि परोपकार भावना वाढते. घरामध्ये एखादी गंभीर आजारी व्यक्ती असेल तर श्री गुरुचरित्र पारायणाचा संकल्पयुक्त सात पारायण केल्यामुळे अनेक असाध्य रोग सुद्धा बरे होण्यास मदत मिळते. पूर्ण श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्यास रोगमुक्तीची शक्यता वाढते. त्यासोबतच सात पारायण केल्यामुळे शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अभ्यासात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन मिळते. एक पारायण केल्यामुळे विवाह किंवा नोकरी मिळण्यास मदत होतं. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. मालमत्ता खरेदी विक्री आणि भाड्याने देण्याच्या संबंधित अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विवादांमध्ये न्याय मिळण्यास मदत होतं. नियमांचं पालन करणं आपल्याला यासाठी आवश्यक आहे. तर आपण जे काही बोलतो, वागतो, करतो त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि आत्म्यावर होतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यासारख्या त्या नकारात्मक गोष्टी आपल्या मनावर एका थरासारख्या जमा होतात. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यामुळे मन आणि आत्मा शुद्ध होतो. ईश्वरी शक्ती आणि या नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची जागा निर्माण करते. म्हणूनच आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, जेणेकरून ही नकारात्मकता आपल्यापासून दूर राहील. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम जो आहे तर तो म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण काळामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतः मांसाहार करायचा नाहीये, याशिवाय कुटुंबातील कोणीही मांसाहार गुरुचरित्र पारायण काळाच्या दरम्यान करायला नको. त्यानंतरचा दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे एक धान्य तुम्हाला गुरुचरित्र पारायण काळामध्ये उपवास करायचा आहे. एक धान्य म्हणजे तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू किंवा तांदूळ यापैकी एक धान्य तुम्हाला निवडायचं आहे आणि सात दिवस तुम्हाला हेच धान्य खायचं आहे. त्यासोबतच द्विदल धान्य जे असतं ज्यामध्ये डाळी असतात तर या डाळी सुद्धा तुम्हाला पारायण काळामध्ये चालत नाहीत. त्याबरोबरच कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. सर्व प्रकारच्या भाज्या त्यामध्ये तुम्ही आलं, हिरवी मिरचीचा वापर करून बनवू शकता. तर हे नियम पाळणं आवश्यक आहे. का तर हे नियम तुम्ही पाळल्यामुळे काय होतं की वाईट विचार, नकारात्मक गोष्टी तुमच्या मनामध्ये येत नाहीत. म्हणून शक्य झालं तर या नियमांचं पालन तुम्ही नक्की करा. या व्यतिरिक्त तुम्हाला परान्न सुद्धा टाळायचं आहे.
परान्न जर तुम्ही घेतलं तर तुम्ही केलेली सेवा जी आहे तर ती दुसऱ्यांना मिळत असते, म्हणून मग शक्यतो बाहेरचं जेवण घेणं तुम्हाला टाळायचं आहे. आणि जर कधी गरज पडली तर स्वखर्चाने तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेवण करू शकता. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला पारायणाच्या काळामध्ये कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि त्याचबरोबर काळामध्ये सत्य बोलावं, कोणाची निंदा नालस्ती करू नये, कोणाविषयी वाईट विचार करू नये, या गोष्टींचं पालन करून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर या काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जमिनीवरती झोपायचं आहे, गादीवरती किंवा सोफ्यावरती तुम्हाला झोपता येत नाही. चटई टाकून किंवा एखादी गोधडी तुमच्याकडे असेल तर ती टाकूनच तुम्ही जमिनीवरती झोपायचं असतं. जिथे तुम्ही पारायण करताय तर त्या खोलीमध्ये तुम्ही झोपला तरीही चालतं आणि जर तुम्ही केंद्रात जाऊन ही सेवा करणार असाल तरी सुद्धा तुम्हाला जमिनीवरती झोपायचं आहे. आणि जर तुम्हाला परान्न घ्यायची वेळ आली तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्वखर्चाने घेऊ शकता, पण इतर ठिकाणी तुम्हाला चुकून सुद्धा काही खाल्लं तर मग घरी आल्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. केंद्रामध्ये तुम्ही जात असाल किंवा घरी करत असाल तर तेव्हा तुम्हाला भस्म हे लावायचं आहे. भस्मामुळे कोणतीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुमचं जे पारायण आहे तर ते निर्विघ्नपणे पूर्ण होईल. पारायणाची सांगता जी आहे तर ती दत्त जयंती असल्यामुळे दत्त जयंतीच्या सगळ्यांना उपवास असतो. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पारायणाची सांगता करायची असते आणि केंद्रामध्ये सुद्धा पहा दत्त जयंतीच्या दिवशी तुमचं पारायण पूर्ण होतं.
या महिन्यामध्ये फक्त चारच गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. एकादशी जरी असली तरीही तुम्हाला हे व्रत करायचं आहे आणि शेवटच्याच गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे.
दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं आणि तिथे तुम्ही म्हणजे यथाशक्ती तुमच्या इच्छेने तुम्ही दान करू शकता. तर मागच्या वर्षी तुम्हाला मी सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जे दान धर्म करायचं आहे ते तुम्ही दान करू शकता, जेणेकरून आपल्या हातूनही तिथे अन्नदानाला थोडाफार हातभार लागतो. आता जर तुम्ही घरी करणार असाल पारायणाची सांगता तुम्हाला करावी लागते आणि त्यासाठी तुम्हाला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. त्यासाठी तुम्हाला सकाळी देवपूजा वगैरे झाली किंवा नैवेद्य वगैरे तयार करायचा असतो. पूर्ण तुम्हाला पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवायचा असतो आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला ग्रंथाला दाखवायचा असतो. चार ताटं तुम्हाला तयार करायची असतात. तुम्हाला एका ब्राह्मण जोडप्याला घरी बोलावून किंवा तुमच्या परिचितातील एखादं जोडपं घरी बोलवून त्यांना जेवू खाऊन घालून त्यांचा मान सन्मान करायचा असतो आणि अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन करायचं असतं, म्हणजेच या पारायणाची सांगता करायची असते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.